गरमागरम ज्वारीची भाकरी आणि बाजरीची भाकरी असेल आणि त्यासोबत मस्तपैकी असा झणझणीत आपला मेथीचा झुणका.
मैत्रिणींनो, Roshani Simple Kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. तर बाजारात भरपूर प्रमाणात अशी मेथी आलेली आहे, तर आज आपण ही मेथीचीच रेसिपी पाहणार आहोत. मस्तपैकी असं झणझणीत आपण मेथीचा झुणका पाहणार आहोत. तर चला तर मग पटकन आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मस्तपैकी आपण अशी हिरवीगार ताजी मेथी घेतलेली आहे, ती मी बारीक चिरून घेतलेली आहे. तर आता आपण आपला झुणका बनवायला घेऊया. तर इथे आपल्याला एक मसाला बनवायचा आहे आणि आपला हा झुणका ना अतिशय म्हणजे मस्त असा झणझणीत असणार आहे. तर तुम्ही तुमच्या प्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. तर इथं मी अशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ते घालूया. त्यानंतर भरपूर असं लसूण घेतलंय आणि आता इथे आपण जिरंसुद्धा घालणार आहोत. आणि इथे मी थोडीशी कोथिंबीर घेते. आता आपल्याला हे सर्व ना ठेचून घ्यायचं आहे. आता हे सर्व आपण बारीक ठेचून घेणार आहोत खलबत्त्यात आणि याचा एक आता आपण वाटण तयार करणार आहोत, म्हणजे ठेचा तयार करणार आहोत. तर हे आता मी बारीक ठेचून घेते. हे पहा, आपला मस्त असा झणझणीत ठेचा सुद्धा तयार झालाय. तर आता आपण झुणका बनवायला घेऊया. आता इथे आपण कढई घेतली आणि कढईत मी तेल घातलेलं आहे. आता आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी छान आपल्याला तडतडून द्यायची आहे, म्हणजे आपली फोडणी अगदी खमंग होते. तर मोहरी सुद्धा छान तडतडले. आता मी थोडंसं हिंग घालते. त्यानंतर आपण जो ठेचलेला तो ठेचा तो घालूया. थोडंसं मिक्स करून घेऊया. आता बारीक चिरलेला कांदा घालणार आहे. आता कांदा सुद्धा आपल्याला व्यवस्थित गुलाबी रंग होईस्तर परतून घ्यायचा आहे. आपला आता कांदा गुलाबी रंगावरती व्यवस्थित परतून झालेला आहे. आता यात आपण चवीनुसार थोडंसं मीठ घालूया. त्यानंतर मी हळद घालणार आहे. सर्व व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया. आणि हा झटपट होतो, मस्त आहे अगदी, लागायला पण अगदी भन्नाट लागतो. आता आपलं हे सर्व परतून झालंय. आता आपण मेथी घालूया आणि गॅसची फ्लेम फास्टच ठेवले. तर मेथी सुद्धा ना आपल्याला छान अशी परतून घ्यायची ह्या त्याच्यावरती, फास्ट त्याच्यावरतीच, म्हणजे जेणेकरून जो मेथीचा कडवटपणा असतो ना तो निघून जातो. तर मेथी सुद्धा व्यवस्थित आपण परतून घेऊया. आता मेथी आपली परतून झालेली आहे. एखाद दोन मिनिट मी परतून घेतले छान. आता ह्यात आपल्याला पाणी घालायचं आहे.
व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे यात आणि या पाण्याला आता ना आपल्याला चांगली एक उकळी आणून द्यायची आहे. तर आता आपण एक उकळी आणूया छान. आता तुम्ही पाहू शकताय छान आपल्या याला उकळी आलेली आहे पाण्याला. आता या गॅस आपल्याला फास्टच ठेवायची आहे आणि एकीकडे आपल्याला हाताने असं चुरून चुरून बेसन असं हे करायचं आहे आणि एकीकडे ढवळत राहायचं आहे आपल्याला, म्हणजे जेणेकरून बेसनाच्या गुठळ्या होणार नाहीयेत. तर एकीकडं असं बेसन घालायचं आणि एकीकडे चमच्याने व्यवस्थित हे घोटलत राहायचंय. आता गॅसची फ्लेम मी कमी करते. तर व्यवस्थित हे सर्व आता मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. हे पहा, आपण छान बेसन मस्तपैकी मिक्स करून घेतलंय. आता बेसन थोडंसं शिजायला हवं, तर दोन ते तीन मिनिटं आपण हे झाकण देऊन व्यवस्थित बेसन शिजवून घेऊया. चला तर पाहूया आता आपण मस्त झणझणीत असा मेथीचा झुणका. वाव, तुम्ही पाहू शकताय किती भारी झालेला आहे आणि आपला आता बेसन सुद्धा मस्तपैकी शिजलेला आहे. तर आता मी गॅसची फ्लेम बंद करते. आता हा झुणका मस्त ज्वारी बाजरीची भाकर वगैरे असेल ना तर गरमागरम जाम भारी लागणार आहे. तर अशा प्रकारे आपला असा गरमागरम तुम्ही पाहू शकताय मेथीचा झुणका तयार झालेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.